करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर लोकसभेच्या निवडणूक निकालाला अवघे काही तास उरले असताना शहरातील मध्यभागी असणाऱ्या मिरजकर तिकटी येथे कोल्हापूर लोकसभा निवडणुकीचे उमेदवार शाहू छत्रपती यांना खासदार संबोधणारे बॅनर निकालाआधीच झळकले आहेत. त्यामुळे कोल्हापुरात निवडणूक निकालाच्या पार्श्वभूमीवर वातावरण चांगलेच रंगू लागलं आहे. मिरजकर तिकटी येथील या बॅनरवर असलेल्या मजकुरात म्हटले आहे की काय ती लोकसभा, काय ती विधानसभा, काय ती विधान परिषद, फक्त एकच बंटी पाटील साहेब. तसेच या बॅनरवर सतेज पाटील यांना महाराष्ट्राचे नेते असे देखील संबोधण्यात आले आहे. याबरोबरच शाहू महाराज छत्रपती यांचे खासदार निवडीबाबत हार्दिक अभिनंदन करण्यात आलं असून ह्या फ्लेक्समध्ये शाहू छत्रपती यांचा कोल्हापूरचा राजा खासदार असा विशेष उल्लेख देखील करण्यात आला आहे. त्यामुळे हा फ्लेक्स आता कोल्हापूर शहरासह उपनगरात चर्चेचा विषय बनला आहे. त्यामुळे येत्या काही तासात कोल्हापूरचा खासदार कोण हे ठरवलं जाणार आहे. मात्र त्यापूर्वीच सुरू झालेल्या बॅनरबाजीने आता राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. Live Marathi bureau office, Kolhapur.